असं काय झालं की या दहा मिनिटामध्ये, या शेवटच्या अखेरच्या दहा मिनिटामध्ये दादांना आपला निरोप घेऊन जावा लागला, दादांना शेवटचा श्वास घ्यावा लागला आणि या आपल्या सगळ्यांमधून त्यांना निघून जावं लागले. काय असं झालं या शेवटच्या दहा मिनिटामध्ये, काय झालं या शेवटच्या दहा मिनिटामध्ये की जेणेकरून का इतका मोठा अपघात घडला आणि एक या राज्याचा मोठा होतकरू नेता या राज्याला सोडून गेला, आपल्या जनतेला परक करून निघून गेला. सर्वांना जय महाराष्ट्र. बुधवारची सकाळ झाली आणि सकाळी सकाळी एक बातमी आली. या बातमीने पूर्ण महाराष्ट्र हादरला, पूर्ण भारत देश हादरला. बातमी अशी की महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री ज्येष्ठ नेते अजितदादा पवार यांचा दुर्दैवी अपघातामध्ये मृत्यू झाला. विमान लँडिंग करत असताना विमान कोसळलं आणि दुर्दैवी मृत्यू झाला. या महाराष्ट्रामध्ये शोकांतिका पसरली आणि झालेला अपघात हा खूप दुर्दैवी होता. परंतु अपघात झाला कसा, पुढे काय होणार, आता चौकशी होणार का, या संदर्भात आपण पूर्णपणे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये आता बघून घेणार आहे. दादा हे महाराष्ट्रासाठी त्यांनी पूर्ण शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, विद्यार्थी असेल, महिला असेल, या सगळ्यांसाठी त्यांनी काम केलं होतं. प्रत्येकाच्या मनामध्ये नाव कोरणारा व्यक्तिमत्व, प्रत्येकामध्ये राजकीय क्षेत्रामधून या देशाची सेवा केली, या देशाला एक नवीन रूपांतर निर्माण करून दिलं, या देशाला, या देशामधील महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण करून दिली. प्रत्येकाला शेतकरी असतील, शेतकरी बांधवांना त्यांनी, प्रत्येकाला असेल त्यांनी मदतीचा हात पुढे ठेवला. आता फक्त आणि फक्त सत्याच्या मार्गावरती चालायचं, रोखठोक बोलणं ठेवायचं, सत्य असेल ते समोर रोखठोक बोलणारा, रोखठोक बोलणारा कोहिनूर हिरा आज या महाराष्ट्रातून, या देशातून हरपला. आपल्यातून आपल्याला सगळ्यांना अखेरचा श्वास घेऊन निघून गेला. या व्यक्तिमत्वाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आता या व्हिडिओला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिले का झालेला अपघात हा कसा झाला, अत्यंत दुर्दैवी अपघात होता. तो अपघात झाला कसा बघा मित्रांनो. कालच ते पुण्यावरून मुंबईला आले होते, मंत्रिमंडळाची बैठक असल्यामुळे ते पुण्यावरून मुंबईला आले होते. त्यानंतर त्यांना आज बारामती येथे जिल्हा परिषदच्या निवडणुकीसंदर्भात त्यांना चार एकूण सभा होत्या. या सभेसाठी ते मुंबईवरून सकाळी आठ वाजता पुण्याला निघाले, बारामती येथे निघाले. त्यांनी ज्या विमानामध्ये आले होते त्या विमानातून येत असताना दुर्दैवी विमान हे बारामतीच्या विमानतळावरती रनवेच्या बाजूला असणाऱ्या रानमाळावरती ते कोसळले, रानमाळावरती स्लिप झाले. त्याच्यानंतर त्याच्यावरती रानमाळावरती विमान हे कोसळल्यानंतर त्याच अपघातामध्ये दादांचा मृत्यू झाला. या संदर्भात आता पूर्ण आपण माहिती बघतोय. याबद्दल माहिती आता मित्रांनो घेणार आहे. बघा, सगळ्यात पहिले तर काय झालं का, बुधवारी आज आपल्याला ही बातमी समोर आली का जे विमानावरतून ते काय तर विमानावरतून ज्या विमानातून ते निघाले होते ते विमान हे कोसळले. अजितदादा हे कालच पुण्यावरून मुंबईला आले होते, मंत्रिमंडळाची बैठक होती, परंतु त्यांना आज हे बारामती येथे चार सभा होत्या. त्या सभामध्ये त्यांना जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात त्यांना कामकाज होते आणि यासाठीच ते तर तिकडनं निघाले होते. सकाळी आठ वाजता विमान निघाले, सकाळी आठ वाजता विमान हे निघाले आणि आठ वाजून पन्नास पर्यंत हे विमान हे बारामतीच्या विमानतळावरती लँड करणार होते. लँडिंगच्या दरम्यानच दादांना आपल्यामधून शेवटचा श्वास घ्यावा लागला. बघा, या अपघातामध्ये एकूण पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. का विमान हे बारामतीच्या विमानतळाजवळ आले होते. विमानतळाजवळ येत असताना, रनवेच्या जवळच येत असताना का ते विमान कोसळले आणि त्या विमानाला भीषण आग लागली. यातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांच्यासोबत असलेले सहकारी एकूण यांचा एकूण पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला मित्रांनो. तसेच मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीसाठी ते मुंबईला आले होते. जिल्हा परिषदेत त्यांना जिल्हा परिषदेची निवडणुकीसाठी ते बारामतीला पुन्हा जाणार होते आणि या संदर्भामध्ये त्यांनी का अखेरचा काय या संदर्भात त्यांनी अखेरचा शेवटचा श्वास थांबला. दादा हे मुंबईवरून पुण्याला निघाले होते. दादा हे मुंबईवरून पुण्याला निघाले होते, परंतु असं काय झालं की शेवटच्या दहा मिनिटांमध्ये आयुष्याचा शेवटचा श्वास थांबला. असं काय झालं की आयुष्याच्या शेवटच्या दहा मिनिटांमध्ये अखेरचा श्वास थांबला हे आपल्याला पूर्ण बघायचे. सकाळी पावणे नऊच्या सुमारास विमान रनवेच्या बाजूला माळ रानात कोसळले आणि विमान जळून खाक झाले. जेव्हा विमान कोसळले तेव्हा डायरेक्टली जळून खाक झाले याच्यामध्ये. यानंतर तातडीने अग्निशामक दलाच्या गाड्या असतील, वैद्यकीय पथक असेल, ही घटनास्थळी पथक घटनास्थळीच पोहोचले आणि घटनास्थळी पोहोचल्यानंतर अग्निशामक दलाच्या जे सहकारी असतील त्यांनी त्वरित आग विझवण्याचा प्रयत्न केला, आग विझवली देखील आणि त्यानंतर वैद्यकीय जे पथक होते त्याने देखील तातडीने कारवाई सुरू केली. तातडीने कारवाई सुरू केल्यानंतर अपघाताचे चित्र समोर आले. धुरांच्या लाटा वाहत होत्या, धुरांच्या लाटा वाहत होत्या, त्यामध्ये विमानाचा सांगाडा हा पडला होता. इतकी भीषण आग होती, इतकी भीषण आग होती का या आगीमध्ये दादांचा दुर्दैवी मृत्यू झाला. लोक आजूबाजूचे गोळा होऊन गेले, परंतु ती आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाची गरज भासली, कारण ते लोक आग विझू शकत नव्हते, त्यामुळे दादांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. या विमानामध्ये बघा डीजीसीए या विमानात असलेल्या पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आपल्या एकूण समोर आलेली आहे. सगळ्यात पहिले या विमानामध्ये अजितदादा आणि त्यांच्यासोबत असणारे त्यांचे सुरक्षा सुरक्षा रक्षक हे देखील त्याच्यामध्ये होते आणि त्यांचा देखील या अपघातामध्ये त्यांचा देखील मृत्यू झालेला आहे. पुढे बघा, या अपघातामध्ये कोण कोण होते तर या राज्याचे लाडके थोर ज्येष्ठ नेते अजितदादा पवार हे होते. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत विदीप जाधव पीएसओ होते, शांभवी पाठक कॅप्टन हे होते, पिंकी माळी देखील होते आणि सुमित कपूर पायलट कॅप्टन हे होते आणि यांचा देखील दुर्दैवाने या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. पुढे बघा मित्र, जे विमान होतं, ज्या विमानामध्ये दादांचा अपघात झाला ते खाजगी विमान होते, ते व्ही एस आर या कंपनीचे होते आणि सकाळी आठ वाजता मुंबईहून मुंबईवरून निघालेले बारामतीला सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांना पोहोचणे अपेक्षित होते. काय सकाळी मुंबईवरून आठ वाजता निघले आणि आठ वाजून पन्नास मिनिटाला ते बारामतीला पोहोचणं अपेक्षित होते, त्याचा टाइम ठरलेला होता. परंतु बारामतीत लँड होत असताना त्यांचा अपघात झाला. एअरपोर्टचे मॅनेजर यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले, जे तिथले मॅनेजर आहेत त्यांनी देखील माहिती सांगितले का व्हीटीएस के हे विमान एअरपोर्टवर लँड करायचा प्रयत्न करत होते, परंतु विमान धावपट्टीच्या बाजूला गेले आणि क्रॅश झाले. नंतर मोठा स्फोट झाला. काय का जो रनवे होता त्या धावपट्टीच्या बाजूला विमान गेले आणि त्याच्यानंतर ते क्रॅश झाले आणि क्रॅश झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोठा स्फोट स्फोट झाला. मोठा स्फोट झाल्यानंतर भीषण आग लागली आणि आग लागल्यानंतर विमान हे जळून खाक झाले. बारामती एअरपोर्ट हे प्रायव्हेट ऑपरेटर करून सध्या चालू जात होते, परंतु काही दिवसापूर्वी महाराष्ट्र एअरपोर्ट कंपनीने त्यांच्याकडे हँडओव्हर केले होते. या घटनेची चौकशी सुरू करण्यात येत आहे. विमान लँडिंगच्या वेळी पायलटने पूर्णपणे विमान सुरक्षितपणे लँड करण्याचा प्रयत्न केला होता. या विमानामध्ये काय का तांत्रिक बिघाड झाला. या विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे विमानामध्ये पूर्णपणे नियंत्रण सुटले आणि विमानाच्या इंजिनमध्ये अडचणी निर्माण झाल्या आणि आठ वाजून आणि आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला मिनिटांनी विमान कोसळले. सकाळी आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला विमान कोसळले आणि या महाराष्ट्राचा थोर नेता, या महाराष्ट्राचा कैवारी या महाराष्ट्राला, या देशाला आपल्या सगळ्यातून सोडून निघून गेला. विमानाचा ब्लॅक बॉक्स हाती आला तर आपलाच काय कारण आहे, अपघाताचं काय कारण आहे हे स्पष्ट होऊ शकतात. या या विमानामध्ये एकूण आठ ते नऊ जण बसू शकतात. ज्या विमानामध्ये होतं त्या विमानाची माहिती बघूया. काय का त्या विमानामध्ये एकूण आठ ते नऊ जण बसू शकत होते. त्यामध्ये बसण्याची सोय ही क्लब पद्धत होती का, त्याच्यामध्ये क्लब पद्धतीने म्हणजे समोरासमोर देखील तुम्ही बसू शकत होत्या. आणि यामध्ये हा विमान हे वेगवान असते. काय विमान हे वेगवान, सगळ्यात वेगवान पैकी एक विमान होते. याचा ताशी वेग हा मित्रांनो आठशे साठ किमी वेगाने अंतर कापू शकत होते. म्हणजेच काय का लहान जागी, एखाद्या लहान जागी देखील रनवेवरती देखील हे विमान लँड होऊ शकत होते आणि म्हणूनच बारामतीला हे विमान चालले होते. एका आठशे साठ किलोमीटर पर हवरने चालणारं हे वेगाने चालणारं हे विमान होतं आणि हे विमान छोट्याशा जागी देखील लँड करू शकत होते. आणि छोट्याशा जागी लँड करत असताना याच्यामध्ये अपघात झाला, या विमानाचा स्फोट झाला आणि आयुष्याच्या शेवटी दहा मिनिटाच्या आयुष्याच्या शेवटी दहा मिनिटामध्ये दादांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मित्रांनो बघा, या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्व आता आपल्यातून आपल्यात नाही राहिले. या त्यांच्या अंत्यविधीसाठी सर्व पवार परिवार उपस्थित होते. सर्वांनी शोकांतिका व्यक्त केली. असा नेता होता का ज्यांनी फक्त आणि फक्त गोरगरिबांचा विचार केला, शेतकऱ्यांचा विचार केला, विद्यार्थ्यांचा विचार केला, कामगारांचा विचार केला, महिलांचा विचार केला आणि असा थोर नेता आपल्या सगळ्यातून गमावून गेला. आता पुढे आपण बघणार आहोत का असे व्यक्ती का ज्यांनी तो दिलेली घटना आहे, जी घटना होती समोर त्यांच्या डोळ्यासमोर झाली आणि त्यांचं काय मत आहे, त्यांनी काय घटना बघितली हे आता आपण पुढे बघून घेणार आहे मित्रांनो. बघा, आपले दादा, या दादांना आपला शेवटचा सलाम आहे आणि त्यांचं कार्य हे शेवटपर्यंत आपल्या आठवणीत राहणार आहे. त्यांच्या त्यांचं कार्य हे पूर्णपणे आपल्या आठवणीत राहणार आहे. कधीही न विसरणारं कार्य आणि कधीही न विसरणारं नाव म्हणजे अजितदादा पवार. त्यांना पुढे बघा, प्रत्यक्षदर्शी दिलेल्या प्रतिक्रिया म्हणजे जे व्यक्ती समोर बघितले, एक महिला आणि पुरुष होता, त्यांनी बघितलेलं दृश्य आणि त्यांचं काय म्हणणे बघून घेऊया. बघा, विमान पहिल्यांदा वरून उडत गेलं, मग फिरून मागं आलं. बघा, म्हणजे काय, विमान एकदा पुढं उडत गेलं वरती, नंतर परत मागं आलं. पट्टीवर टच झाल्याबरोबरच मोठा स्फोट झाला. म्हणजे काय, त्या रनवे म्हणतो आपण, त्याच्या पट्टीच्या थोडं बाहेर गेल्यानंतरच थोडासा स्फोट झाला आणि पट्टीला टच झाल्यावर विमान जागेवर फिरलं आणि स्फोट झाला. त्यानंतर स्फोट झाल्यानंतर आमच्या घरापर्यंत विमानाचे तुकडे उडाले. जे बाजूला घर होते त्या घराच्या आजूबाजूलाच काय त्याचे तुकडे उडाले आणि अपघातानंतर स्फोट झाला आणि दोन मृतदेह उडून बाहेर आले. काय स्फोट झाल्यानंतर दोन मृतदेह त्यातून बाहेर पडून आले. त्यानंतर गॉगल आणि घड्याळावरून आम्ही अजितदादा पवार यांना ओळखून बाहेर काढलं आणि त्यांना मदत केली. काय तर त्यांना बाहेर काढलं, त्यांना मदत केली. जे काही त्यांच्या घरातील कपडे असतील, चादर, ब्लँकेट असेल त्याचा उपयोग करून त्यांना त्याच्यामध्ये जवळ केलं आणि विमानानं एक घिरटी घेतली होती आणि दुसरी घिरटी घेताच विमान वर न जाता खाली पडलं आणि मोठा अपघात झाला. अजितदादा पवार यांना आम्ही सर्वात आधी बाहेर काढलं. बघा काय सांगितलं त्या व्यक्तीने का अजितदादा पवार यांना सगळ्यात बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर जे काही कपडे वगैरे असतील, चादर, ब्लँकेट त्यामुळे त्यांना गुंडाळण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने अजितदादा हे वाचू शकले नाही. या अशा थोर व्यक्तीला, अशा थोर नेत्याला आपला अखेरचा सलाम आहे. तुमचं कार्य, दादांचं कार्य हे आपल्या आठवणीत नेहमीच असणारे, शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी, विद्यार्थ्यांसाठी, कामगारासाठी लढणारा असा व्यक्तिमत्व होता. प्रत्येकाच्या काळजावरती, प्रत्येकाच्या मनावरती राज्य निर्माण करणारा व्यक्ती होता. सामान्य जनतेतून पुढे आलेला व्यक्ती होता. सत्य आणि सत्याच्या मार्गावरतीच चालणारा व्यक्तिमत्व होता. त्या व्यक्तिमत्वाने रोखठोकपणे बोलणारा व्यक्तिमत्व होता. असा कार्यकर्ता होता, असा नेता होता, असा राज्याचा आवडता उपमुख्यमंत्री होता. या व्यक्तींना आपल्याला मानाचा सलाम आहे. त्यांचं कार्य लक्षात राहणार आहे आणि या आपल्या सर्वांकडून, आपल्या सर्व परिवाराकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. आणि दादांची आठवण ही कधीही मिटणार नाही. त्यांचं कार्य हे नेहमीच नेहमीच आपल्या आठवणीत राहणार आहे. दादांना शेवटचा एकदा निरोप आणि पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.